नमस्कार सर्वांना. गणेश चतुर्थी जवळ येत आहे, त्यामुळे सगळीकडेच बाप्पाच्या आगमनाची तयारी सुरू आहे. लवकरच बाप्पा आपल्या घरामध्ये पदार्पण करतील. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणेश चतुर्थी साजरी केली जाते. दहा दिवसात गणपतीची विधिपूर्वक पूजा आणि अर्चना केली जाते. यंदा गणेश उत्सव सत्तावीस ऑगस्टपासून सुरू होईल आणि सहा सप्टेंबरला अनंत चतुर्दशी आहे. मोठं मोठ्या मंडळात आणि घरोघरी बाप्पाचे आगमन होतील. तसेच थाटामाटात श्री गणेशाची प्राणप्रतिष्ठा करून स्थापना केली जाईल. तसेच श्री गणेशाची मूर्ती स्थापन करताना काही नियम पाळायला हवे, ज्यामुळे घरातील वाद कमी होतील, घरात सुख आणि समृद्धी नांदेल. या दिवशी भक्तिभावाने पूजा केल्यास श्री गणेश भक्तांचे सर्व संकट दूर करतात. तर आपण जाणून घेऊया की गणेशाची प्राणप्रतिष्ठा करताना कोणती काळजी घ्यायला हवी. घरात गणपतीची स्थापना करताना काही नियम पाळणे महत्त्वाचे आहे. गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा करताना योग्य दिशा, आसन आणि पूजेचे साहित्याची योग्य मांडणी करणे, तसेच काही गोष्टी कटाक्षाने टाळायला पाहिजे. गणेश स्थापना करताना कोणते नियम पाळायचे आहे? तर मातीची किंवा धातूची मूर्ती असावी. सोंड उजव्या बाजूला असलेली मूर्ती टाळावी, कारण ती विशेष पूजेचे नियम पाळल्याशिवाय घरात ठेवू नये. मूर्ती घरात आणताना स्वच्छ कापडाने झाकून आणावी. घराच्या पूर्वेकडील किंवा पश्चिमेकडे किंवा वायव्येला जो जो भाग असतो तिथे गणपतीची स्थापना करणे शुभ मानले जाते. ईशान्य कोपऱ्यात सुद्धा आपण गणपतीची स्थापनाही करू शकतो. गणपतीची पाठ दर्शनी भागाकडे नसावी. पूजास्थानाची जागा स्वच्छ असावी. गणपतीची मूर्ती जमिनीला न स्पर्श करता लाकडी पाटावर किंवा चौरंगावर ठेवावी. पूजेच्या ठिकाणी रांगोळी काढावी आणि त्यावर सुंदर कापड अंथरावे, म्हणजे वस्त्र अंथरावे. पाण्याने भरलेला कलश, शंख, घंटा, दिवा ठेवावा. गणपतीला नैवेद्य म्हणून मोदक, मिठाई, फळे ठेवावी. जानवे, पत्री, दुर्वा, फुले, हार, धूप, दीप इत्यादी आवश्यक साहित्य तयार ठेवावे. प्रातः स्नान करून स्वच्छ व सुशोभित होऊनच पूजा करावी. संकल्प करून गणपतीला आवाहन करावे. गणपती बाप्पांना आवडणाऱ्या वस्तू अर्पण कराव्या. विसर्जनापूर्वी गणपतीची मनोभावे पूजा करावी.
आणि त्यांना निरोप द्यावा. विसर्जन करताना गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या भावनेने निरोप द्यावा. घरात वादविवाद किंवा नकारात्मकता टाळा. मूर्तीची विटंबना होईल असे वागणे टाळा. गणपतीची पाठ दर्शनी भागाकडे नसावी. घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेशणार नाही याची काळजी घ्यावी. गणपतीची स्थापना करण्यापूर्वी घर स्वच्छ करावे आवश्यक आहे. विशेषतः मूर्ती जिथे ठेवायची आहे ती जागा तरी स्वच्छ असावी. गणपतीची मूर्ती आपण आपल्या ईशान्य कोपऱ्यात किंवा पूर्वेकडे ठेवावी. गणपतीची स्थापना करण्यासाठी मूर्ती आणताना डावीकडे सोंड असलेली मूर्ती आणणे शुभ मानले जाते. तुम्ही वेगळी मूर्ती देखील आणू शकतात, पण विशेष करून डावीकडून डावीकडे सोंड असलेली अधिक शुभ असते. घरात गणपतीची स्थापना केल्यानंतर कलश स्थापना नेहमी गणपतीच्या डाव्या बाजूला करावी. पाण्याने भरलेला कलश डाव्या बाजूला ठेवावा. गणपतीच्या दिवसांमध्ये मांसाहार तसेच ताम तामसिक अन्न, कांदा लसूण टाळावे. गणपतीच्या अकरा दिवसांमध्ये शक्य तेवढं सात्विक अन्न बनवण्याचा आणि खाण्याचा प्रयत्न करावा. जर तुम्ही गणपतीची स्थापना तुमच्या घरी करत असाल तरी आणि जरी तुम्ही गणपतीची स्थापना करत नसाल तरीही सात्विक अन्न जेवावे. गणपती बाप्पाचे विसर्जन करताना नेहमी योग्य विधिवत आणि मंत्रांचे पठण करूनच करावे. त्यानंतर गणपती बाप्पांच्या अकरा दिवसांमध्ये घरात नेहमी शांतता आणि प्रसन्न वातावरण ठेवावे. कुठलेही भांडण, तंटा किंवा कलह करू नये. घरातले वातावरण सकारात्मक राहील तर गणपती बाप्पाची स्थापना केल्याचं पुण्य पूर्ण फळ तुम्हाला प्राप्त होईल. गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवावा, ज्यामध्ये मोदक आवर्जून असले पाहिजे. नाहीतर तुम्ही लाडू, मिठाई किंवा गोड पदार्थाचा नैवेद्य देखील दाखवू शकता. पर्यावरणाचं संरक्षण करणं ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे आणि त्यामुळे यंदाच्या गणपतीच्या स्थापनेच्या वेळी मूर्ती खरेदी करताना शक्यतो मातीची किंवा नैसर्गिक रंगाने रंगवलेली मूर्ती निवडा किंवा तुम्हाला बनवता येत असेल तर तुम्ही घरी बनवून स्वतः रंग देऊन ती मूर्ती स्थापन करू शकता. गणपतीची स्थापना शुभ मुहूर्तावर आणि योग्य विधीनुसार करा. फक्त गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे म्हणून करू नका. विधिवत केल्यानेच फलप्राप्ती होते. मूर्तीच्या पूजेच्या ठिकाणी पाण्याने भरलेला कलश अवश्य असावा. दररोज न चुकता सकाळ संध्याकाळ वेळेवर आरती करावी, तसेच नैवेद्य देखील दाखवावा.
ज्यांना शक्य असेल ते तेवढे दिवस आपल्या घरात गणपती बाप्पाची स्थापना केलेली असते तेवढे दिवस उपवास करतात, हे आपल्या इच्छेवर अवलंबून आहे. एकदा आपल्या घरात गणपती बाप्पाचे आगमन झाले तर त्यानंतर उपवासाचे, आहाराचे तसेच इतर धार्मिक नियम देखील पाळले पाहिजे. जसे की सूतक असेल तर दुसऱ्याकडून पूजा करून घ्यावी, आरती करून घ्यावी. मानसिक पाळी आली असेल तर शक्य तर पूजा, आरती, नैवेद्य सगळेच दुस दुसऱ्यांकडून करून घ्यावे किंवा तुम्ही नैवेद्य बाहेरून मागवला तरीसुद्धा चालेल. पण बाहेरचं देखील कसं असतं ते सांगता येत नाही, त्यामुळे आपल्या ओळखीचं जर शेजारी पाजारी कोणी असेल तर त्यांच्याकडून करून घ्यावा. गणपती स्थापनेच्या अकरा दिवसांच्या काळामध्ये तुम्ही जर उपवास करत असाल किंवा करत नसाल तरी देखील जर आपल्या घरात गणपती बाप्पा बसले असेल तर पती पत्नीने ब्रह्मचर्याचे पालन आवर्जून केले पाहिजे. तुम्ही जेवढे दिवस गणपती बसवणार आहात किमान तेवढे दिवस तरी, मग ते तीन दिवस असो, पाच दिवस किंवा अकरा दिवस असो, तेवढे दिवस ब्रह्मचर्याचे पालन करावे. गणेश उत्सवादरम्यान आरास करण्यासाठी पर्या पर्यावरणपूरक गोष्टींचा वापर करावा. थर्मोकॉल, प्लास्टिक इत्यादी विघटन न होणाऱ्या वस्तू पदार्थांचा वापर शक्यतो टाळावा. मूर्ती नवीन असावी व ती तुटलेली नसावी. त्यानंतरचा नियम म्हणजे मूर्ती बसलेल्या अवस्थेत असावी. मूर्ती आपल्याला उभी घ्यायची नाही, म्हणजे उभी असलेली मूर्ती घ्यायची नाही, बसलेलीच मूर्ती आपल्याला घ्यायची आहे. मूर्तीचा चेहरा पूर्व किंवा उत्तर दिशेला असावा. गणपतीची स्थापना ईशान्य कोपऱ्यात करावी. स्थापनेसाठी निवडलेली जागा स्वच्छ असावी. गणपतीच्या खाली तांदूळ अंथरावेत, त्यावर लाल वस्त्र ठेवावे. गणपतीच्या समोर पाणी, नारळ, सुपारी, फळे व फुले ठेवावीत. मूर्तीची स्थापना शुभ मुहूर्तावरच करावी. त्यानंतर स्थापनेपूर्वी गणपतीला गंगाजलाने शुद्ध करावे. प्रत्येक दिवस आरती, नैवेद्य व फुलांची फुलांनी पूजा करावी. प्रसादात मोदक, लाडू, केळी, नारळ इत्यादी सात्विक अन्न असावे. घरात मांसाहार करू नये. दारू आणि नकारात्मक बोलणे टाळावे. त्यानंतर पूजेसाठी लाल रंगाचे वस्त्र वापरावे. घरात भक्तिमय आणि आनंदी वातावरण ठेवावे. विसर्जन मातीच्या मूर्तीचे पर्या पर्यावरणपूरक पद्धतीनेच करावे. मूर्ती दरवर्षी बदलावी, तीच पुन्हा वापरू नये. गणपती बाप्पाला रोज फुलं, दुर्वा अर्पण करावी. गणपतीच्या समोर आरसा ठेवू नये. स्नानगृह किंवा स्वयंपाकघराजवळ गणपतीची स्थापना करू नये.
गणेश चतुर्थीच्या दिवशी पूजा व उपवास करून देवाला नैवेद्य दाखवून त्यानंतर संध्याकाळी उपवास सोडावा. जोपर्यंत गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये आहे तेवढे दहा किंवा अकरा दिवस रोज देवाला नैवेद्य दाखवावा. जो तुम्ही बनवा बनवाल घरामध्ये भाजी चपाती त्याचा नैवेद्य तुम्ही दाखवावा. गणपतीच्या मूर्तीजवळ चामड्याने बनवलेल्या वस्तू ठेवू नये, कारण चामडं जनावरांपासून बनवलेलं असतं. म्हणूनच चामड्यापासून बनवलेल्या वस्तू जसे चामड्यांचे बेल्ट किंवा बॅग मूर्तीपासून दूर ठेवावे. मी तुम्हाला सांगितलं की गणपती बाप्पासमोर कलश ठेवायचा आहे, तर तो गणपती बाप्पाच्या उजव्या हाताला येईल अशा पद्धतीने ठेवायचा आहे, म्हणजेच आपल्या डाव्या हाताला कलश येईल. तर अशाप्रमाणे अशा पद्धतीने तुम्हाला गणपती बाप्पासमोर पाण्याने भरलेला कलश हा स्थापित करायचा आहे. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या नक्कीच लक्षात ठेवा. सगळ्यांना पुन्हा गणपती बाप्पाच्या खूप खूप शुभेच्छा. जर ह्याच्यामध्ये काही चुकलं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे माझ्याही लक्षात येईल की काही चुकलं अस आहे की काय. तर अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.